हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमच्या घरी येणार आहेत गौराई. सो त्यासाठी मी आता तयार झाली आहे कशी बशी एकदम, कारण की खूप सकाळपासून गडबड चालू आहे, डेकोरेशन वगैरे चालू होतं. त्या गडबडीमध्ये मी आता एकदम थोडीसं तयार झाली आहे. सो मी तुम्हाला दाखवते की आमच्या इथे गौरायांना कसं आणलं जातं ते सगळं दाखवते. मी काय काय तयारी केली ते पण दाखवते आणि डेकोरेशन कसं केलं ते पण दाखवते. So stay tune.
तर गौराईंच्या स्वागतांसाठी मी मस्त असे पायाचे ठसे जे असतात रांगोळीने उमटून घेतले आहेत. आणि आता इथे तुळशीजवळ नेऊन गौरायांची मी पूजा करते आहे. इथे दोघींच्या पण गौराया आहेत. अलीकडच्याच बाजूच्या ज्या आहेत त्या माझ्या आहेत आणि पलीकडच्या ज्या आहेत त्या आईंच्या आहेत. आणि मग नंतर आईंनी घरामध्ये गौरींना आणलं, माप ओलांडलं आणि मग आमच्या गौरींचं आमच्या घरामध्ये आगमन झालं. आणि जेव्हा आपण घरात येतो त्यावेळेस लक्ष्मी कशाच्या पावलाने आली, सोन्याच्या पावलाने आली, धनधान्याच्या पावलाने आली, सुखसमृद्धीच्या पावलाने आली, असं खूप काही म्हटलं जातं. आणि खरंच आमची गौराई आमच्या घरामध्ये सुखसमृद्धीच्या पावलाने आली आणि खरंच खूप जास्त भारी वाटलं. आणि हे आहे आमचं फायनल डेकोरेशन.
तर नमस्कार मंडळी, this is the day 2 of Gauri and Ganpati. आणि आमच्या काल तुम्ही बघू शकता की आमच्या गौराया मस्त अशा उभ्या राहिल्या आहेत. आता आम्ही त्यांना उभं केलं आहे. आणि कालचं काही शूटिंग करणं झालं नाही, कारण की खूप सारे कामं होते त्यामुळे. सो आज आत्तापासून मी शूटिंग घेते आहे आता. आणि आज डे 2 आहे आणि आज नैवेद्य वगैरे सगळं ते पुरणपोळी जेवण वगैरे सगळं असतं. सो मी तुम्हाला दाखवते की कसं काय होतंय ते. So stay tune.
तर आज आहे दिवस दुसरा. दुसऱ्या दिवशी गौरायांना पुरणपोळ्यांचा नैवेद्य वगैरे, म्हणजे गौरी पूजन असतं त्या दिवशी गौरायांना पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे दाखवतात. तर 4 गौरायांना 4 ताटं आणि देवाचे एक असे 5, आम्ही 5 ताटं. ह्या वर्षी आमच्या इथे गणपती बाप्पा नाही आले, कारण की काही कारणामुळे ते येऊ नाही शकले. पण गौरायांना आम्ही आणलं आणि खरंच खूप जास्त प्रसन्न वातावरण होतं. गौरायांना जेव्हा आपण जेव घालतो, त्यांना पाणी प्यायला देतो, त्यांना चहा प्यायला देतो, ते खरंच खूप जास्त भारी वाटतं. ते काही घेत नाहीत, पण ते एक समाधान असतं मनाला की त्या आपल्या घरी त्या आल्यात आणि आपण त्यांना ते सगळं देतो आहे आणि खरंच खूप जास्त भारी वाटतं. मग मी आणि आईंनी सगळ्यांना नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.